Pune जिल्हा मेट्रोपॉलिटन बॅडमिंटन संघटना यांच्या वतीनं आयोजित B W F B A B A I आणि एम बी ए यांच्या मान्यतेखाली होत असलेल्या सुशांत चिपलकट्टी स्मृती करंडक योनेक्स सनराईज भारतीय कुमार आंतरराष्ट्रीय ग्रँड प्रिक्स एकोणीस वर्षाखालील बॅडमिंटन स्पर्धेत देशातील दोनशे शहाण्णव खेळाडू आपले कौशल्य पणाला लावणार आहेत. ही स्पर्धा P E societies modern P D M B A sports complex Shivajinagar येथील बॅडमिंटन हॉलमध्ये सव्वीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत रंगणार आहे. पी डी एम बी एचे वरिष्ठ उपाध्यक्ष शशांक हळबे म्हणाले की आंतरराष्ट्रीय ज्युनियर कॅलेंडरमधील सुशांत चिपलकट्टी यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या ही प्रतिष्ठेची अशी स्पर्धा आहे. स्पर्धेत Bharat, U A E, Indonesia, Thailand, Malaysia, Ireland, England, Taipei, Japan या नऊ देशातील खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला असून या स्पर्धेच्या माध्यमातून देशातील विशेषतः राज्यातील खेळाडूंना व प्रेक्षकांना त्यांचा खेळ पाहण्याची संधी मिळणार आहे. पुणे मेट्रोपॉलिटन बॅडमिंटन संघटनाचे मानद सचिव सी ए रणजित नातू यांनी सांगितलं की जगभरात कुमार आंतरराष्ट्रीय ग्रँड प्रिक्स एकोणीस वर्षाखालील प्रतिष्ठेची बॅडमिंटन स्पर्धा केवळ चार देशांमध्ये आयोजित केली जात असते. कुमार जागतिक अजिंक्यपद स्पर्धेनंतर ही एकमेव अशी भव्य स्पर्धा आहे. जागतिक संघटनेच्या वतीनं थेट पुण्यात या स्पर्धेचं अधिकृतरित्या आयोजन करण्यात येत आहे. पी डी एम बी एचे खजिनदार सारंग लागू म्हणाले की वर्षानुवर्षे या स्पर्धेचा दर्जा आणखी उंचावत चालला आहे. जगभरातून या स्पर्धेत खेळाडू सहभागी होत आहेत. ही आपल्या शहरासाठी व संघटनेसाठी अभिमानाची बाब आहे.
अ, दिनांक सव्वीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पुण्यामध्ये अ, सुशांत चिपलकट्टीच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्युनियर इंटरनॅशनल ग्रांप्री टुर्नामेंट बॅडमिंटनची होणार आहे. जगामध्ये होणाऱ्या चार अशा स्पर्धांपैकी एक ही पुण्यामध्ये सातत्याने गेली बारा वर्ष होती आहे. जगामध्ये ज्या ज्युनियर्सच्या टॉप पाच स्पर्धा असतात त्यातली नंबर एकची ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप असते आणि त्यानंतर चार या ग्रांप्री असतात, ज्या दोन आशियामध्ये आणि दोन युरोपमध्ये होतात. तर आपलं सौभाग्य आहे की गेली बारा वर्ष सातत्याने ही स्पर्धा पुण्यामध्ये होती आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की बॅडमिंटन खेळणारे जे उत्तमोत्तम देश आहेत त्यातले सगळ्यात चांगले खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेतात. यंदाच्या वर्षी नऊ देशांमधले खेळाडू या स्पर्धेत भाग घेणार आहेत. त्याच्यामध्ये इंडोनेशिया, मलेशिया, ताइपई सारखे जे बॅडमिंटनमधले उत्तम पुढारले जपान देश आहेत ते सगळे भाग घेत आहेत. एकूण दोनशे शहाण्णव खेळाडू या स्पर्धेत भाग घेणार आहेत आणि भारताचे उत्तम खेळाडू खेळत आहेत. आत्ता जे ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गुवाहाटीला जे होणार आहे तिथे जे सिलेक्ट झालेले भारताची टीम आहे त्यातले सर्व खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत. त्यामुळे सर्व पुणेकरांसाठी एक अत्यंत उत्तम अशी पर्वणी आहे की पुढे जाऊन त्यांना ज्या खेळाडूंना बघायला खूप प्रयत्न करावे लागतील, कारण ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोचलेले तारे असतील, असे सर्व खेळाडू त्यांना आज इथे लहान असताना अंडर नाईन्टीन असताना खेळायला बघायला मिळतील.
अनुभव असा आहे की आत्तापर्यंत जे जे खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळलेत ते पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप वरती पोचले. नावच घ्यायची झालं तर सायना नेहवाल असेल, सिंधू असेल, सात्विक सैराज, चिराग शेट्टी, प्रणय, त्यानंतर किदंबी श्रीकांत, असे सर्व खेळाडू आज जे जगात आपलं नाव भारताचं मोठं करतायत असे सर्व खेळाडू या इथूनच खेळून पुढे गेलेले आहेत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची स्पर्धा पुण्यामध्ये होतीये. तर सर्व पुणेकरांनी या स्पर्धेला नक्की यावं, आपले आपल्या खेळाडूंचा खेळ पाहावा, परदेशी खेळाडूंचा खेळ पाहावा आणि आपल्या खेळाडूंना प्रोत्साहित करावं. धन्यवाद.